संतन के संग लाग रे, संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी। हाय संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी, अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी, अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी। संतन के संग लाग रे, संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी। हाय संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी।
जय हो।
ध्रुव जी की बन गई, प्रहलाद जी की बन गई, ध्रुव जी की बन गई, प्रहलाद जी की बन गई। होगा तेरा बड़ो भाग रे, होगा तेरा बड़ो भाग रे, तेरी अच्छी बनेगी। हाय संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी। संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी।
एक साथ। जय हो। जरा हाथ ऊपर उठा के एक साथ।
कागा से कोई हंस बनावे, कागा से कोई, कागा से कोई हंस बनावे, कागा से कोई हंस बनावे, मिट जाएंगे दिल के दाग रे, मिट जाएंगे दिल के दाग रे, तेरी अच्छी बनेगी। हाय संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी. हरि बोल. जय हो, जय हो, श्री राधे, जय हो. मोहन श्याम बहुत दिन सोए, मोहन श्याम, मोहन श्याम, मोहन श्याम, मोहन श्याम, मोहन श्याम, मोहन श्याम, मोहन श्याम बहुत दिन सोए, मिट जाएंगे दिल के दाग रे, मिट जाएंगे दिल के दाग रे, तेरी अच्छी बनेगी. हाय संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी.
प्यार से बोलो राधे राधे. बहुत प्यारा भजन है, संतन की संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी. बोले किस किस की बन गई? प्रहलाद जी की बन गई, ध्रुव जी की बन गई, अभी अभी जिसकी कथा आप लोगों ने सुनी है ये धुंधुकारी की बन गई. अब जब धुंधुकारी इतना पापी है उसकी भी बन सकती है, तो हम तो उतने पापी है ही नहीं. कम से कम दिन में तो एक बार तो राम राम बोलते हैं, एक बार तो बोलते हैं ना, आपस में मिलते हैं तो इतने पापी तो हम नहीं, तो हमारी जरूर बन जाएगी. जब आपकी बनेगी तो हमारी भी बन जाएगी. प्यार से बोलो राधे राधे. शौनकादिक ऋषींना सूतजी सांगतायत महाराज, अशा पद्धतीने या श्रीमद भागवताची फलश्रुती आहे. ही झाली कथा. ऐकणारी जाणकार मंडळी आहेत. स्वामींच्या नारळी सप्ताहामध्ये कथा आहे आणि चॅनलच्या माध्यमातून पूर्ण भारत देश पाहतो. हा आत्मदेव म्हणजे कोण? थोडं सिद्धांताकडे वळूया. हा आत्मदेव म्हणजे कोण? ही धुंदुली म्हणजे कोण? हा धुंदुकारी म्हणजे कोण? हा गोकर्ण म्हणजे कोण? याच्याकडे जर आपण दृष्टी टाकली तर नक्की कळेल ही कथा कोणाची आहे. म्हणजे तिसरा दुसरा कोणी नाही, तुम्ही आम्ही म्हणजेच आत्मदेव. हा जीव म्हणजेच आपण, कारण आपल्या परमात्मा आहे, आपला आत्मा हाच देव आहे, सबका मालिक. अरे आत्मा एक आहे सर्वांचा, सर्वाघटी राम, देहादेही एक. मग तुम्ही आम्ही आत्मदेव आहे. आपली कुबुद्धी ही आपली धुंदुली आहे. विवेक आणि अविवेक गोकर्ण आणि धुंदुकारी आहेत. आणि मग अविवेक व्यसनाच्या मार्गाने जातो आणि विवेक संतांच्या मार्गाने जातो. मग हा आत्मदेव जेव्हा जीव द्यायला निघतो त्याला या नरकातनं निवृत्तीतून त्यांना प्रवृत्तीवर आणण्याचं काम सद्गुरू करतात. संत जेव्हा दर्शन देतात, संतांची जेव्हा भेट होते तेव्हा त्याचा मार्ग सुलभ होतो. आणि जो गोकर्ण नावाचा भगवत भक्त विवेकी असतो, तर विवेकी माणसं परमार्थात किंवा प्रपंचात जर असफल झाली ना तर ती आत्महत्या करत नाही. बघा तुम्ही, परमार्थ आणि प्रपंच या दोन्हीमध्ये दोन वर्ग असफल होतात. परमार्थात सुद्धा सगळेच सफल होतात असं नाही, परमार्थातही असफल होतात आणि प्रपंचातही बरीच माणसं असफल होतात. मग प्रपंचाचं असफलतेचं पहिलं लक्षण काय?
जर प्रपंचात असफल झाला आणि विवेकी नसेल तर तो आत्महत्या करतो. वाक्य पुन्हा ऐका. प्रपंचामध्ये जर असफल झाला, मुलीचं लग्न केलं, कर्जबाजारी झाला, शेतात माल पिकला नाही, प्रपंचात असफल झाला आणि विवेक नसेल, संत सानिध्य नसेल, कथा kirtan प्रवचन श्रवण नसेल तर तो आत्महत्या करतो. आणि कितीतरी लोक कर्जबाजारी झालेत म्हणून काय करतायत? आत्महत्या करतायत. म्हणजे प्रपंचाचं असफलतेचं अविवेकीचं पहिलं लक्षण आत्महत्या. पण प्रपंचातला जर विवेकी असेल आणि असफल झाला तर तो सर्वस्वाचं सोडून परमार्थाला लागतो. हे प्रपंचाचं असफलतेचं विवेकाचं पहिलं लक्षण. आता परमार्थात सुद्धा माणसं सफल किंवा असफल होतात. मग परमार्थाच्या सफलतेचं लक्षण काय? आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती हे साधनेचं परमार्थाचं सफलतेचं लक्षण. पण परमार्थात जर असफल झाला तर तो काय करतो? परमार्थातल्या असफलतेचं पहिलं लक्षण म्हणजे तो एक नंबरचा पाखंडी होतो. हे परमार्थातल्या असफलतेचं लक्षण आहे. म्हणून जी माणसं पाखंडी देव मानत नाहीत, भगवंत.